हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं खूप स्वागत करते. तर आज बनवूया आपण सुकी कोबीची भाजी. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी कढई तापून घेतली छान, त्यामध्ये 2 पळी तेल टाकलं. त्यात टाकूया मोहरी, अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली तडकू द्यायची आहे. जर मोहरी चांगली तडकली तर त्याचा कडवट असं चव येत नाही कोबीमध्ये. तर छान मोहरी ही चांगली तडकली आहे. जिरी टाकली मग अर्धा चमचा. जिरी चांगल्या फुलल्यानंतर 4-5 पानं कढीपत्त्याचे टाकले आणि हे लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण टाकलं आहे मी. 2-3 मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर अशी चांगली आबडधोबड ठेचून घेतली होती. तर तेही चांगलं मस्त तेल सुटूस तळून घेतलं आहे. त्यात टाकलं अर्धा चमचा हळद. तर हे 2-3 माणसासाठी होती भाजी मस्त, त्यामुळे माझे प्रमाण सगळे कमी आहेत. जर तुमच्या घरात जास्त लोक असतील तर ह्याचे डबल डबल प्रमाण तुम्ही वाढवू शकता सगळ्या गोष्टीचे. तर छान ते सगळं तळल्यानंतर मसाले त्यात टाकली स्वच्छ चांगली बारीक चिरलेली कोबी आणि तेही चांगलं छान मस्त असं ह्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी आपण बटाटे स्लाइस करतो ना त्या खिसणीने मस्त कोबी खिसून घेतली होती मी. आणि कोबी खिसल्यानंतर धुवायची नाही, पहिलंच धुवून घ्यायची स्वच्छ गट्टा तसाच, नंतर 2 भाग करून आपण बटाट्याचे स्लाइस करतो ना त्या खिसणीवर मस्त अशी कोबी बारीक खिसून घेतली आहे. खूप छान स्लाइस होतात. कधीतरी मी एकदा तुम्हाला नक्की दाखवेन व्हिडिओ करून त्याचा. तर अशा प्रकारे पूर्ण मस्त कोबी मी मस्त मसाल्यांमध्ये तळून घेतली आहे छान खालीवर करून. आता ह्याला आपण 5-10 मिनटं झाकण लावून शिजवून घेऊया. जर खूपच कोरडी पडली असेल तर तुम्ही थोडे पाण्याचे शिंतोडे मारून पुन्हा कोबी खालीवर करून झाकण लावून घ्या. तर कोबीला पाणी खूप सुटतं, त्यामुळे पाणी टाकायची गरज नसते. तर अशा प्रकारे मस्त फडफडीत आपली कोबीची भाजी तयार आहे. जर ह्यात तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर थोडीशी टाकून घ्या. तर झटपट ही कोबीची भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सकाळच्या डब्याची घाई असेल तर तुम्हाला हे पटकीने ही कोबीची भाजी बनवून घ्या. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.